हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे सत्यनारायणाची पूजा. काल पालखी झालेली होती, पण एक खूप सॅड सॅड वाटतंय, का माहिती आहे, बाबांच्या पादुका आता पुन्हा शिर्डीला चालल्या आहेत. आणि लवकर उठलो आहोत, खूप कमी जणी आहोत, मी, बडी, मनीषाताई, भुजी, म्हणजे असेच आहोत आम्ही, चार पाच जणीच आहोत, कारण सगळ्या लेडीज दमल्या आहेत आणि त्यांना आपण फोर्स नाही करू शकत. सो त्यामुळे आम्ही आलो आहोत आणि आता बाबा जातील, याचंच वाईट वाटतंय, पण काय हरकत नाही. दोन दिवस आमच्या मंदिरामध्ये होते बाबा, विराजमान झालेले, ते आमच्यासाठी खूप मोठी खुशी आहे. सो आता बाबांसाठी कशी तयारी केली आणि काय करतोय ते तुम्हाला मी दाखवते, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि दादा आलेत, गुड मॉर्निंग.
ॐ श्री साईनाथाय नमः.
आणि अशा फुलांच्या पायघड्या घातल्या आहेत बाबांना नेण्यासाठी.
ॐ श्री साईनाथाय नमः.
आणि इथे फुलं मिक्स करतायत आणि सगळ्या उभ्या आहेत फुलं घेऊन अशी. जय बाबांच्या पादुका आणतायत आता बाहेर. घ्या, टाका दादा. बाबांची गाडी आहे.
दोघं दोघं जरा काही नाही सोडून. साई बाबा की साई बाबा की.
जय. आणि बाबांच्या पादुका शिर्डीला गेल्यात. सो आमचा एवढा मोठा गेट होता, त्या गेटच्या आतमधनं बाहेर गाडी निघालेली, म्हणून मी फार लांब गेलेली होती व्हिडिओ करायला. तर आता घरी जाते आणि डायरेक्ट संध्याकाळी पूजेला पूजेचा व्हिडिओ बनवेल. सो चला.
आणि गाईज, संध्याकाळची पूजा झालेली आहे आणि तयारी करून आता चालली आहे, जत्रेत फिरणार आहे. आता पूजेच्या पाय पडायला आली आहे, कारण अं, पूजा झाली आहे. तर मस्तपैकी झोपलेली दुपारी जेवून आणि आता आली आहे. सगळ्या आंबा बिंबा बसल्यात बाहेर.
हम लोग का निकालो.
वही मैं निकाल रही, मैं बोल रही है अम्मा.
तो कौन भी ये बुद्धि है को ऐसा एक इधर को नहीं.
है ना, अभी निकाला ना.
जुना है तो तू निकाल, वो लोग निकाला क्या सेठ लोग?
वो लोग नहीं निकाल रहे, मैं हूं ना, मैं बोल रहे ना. या अम्मा- या अम्मा आमच्या मंदिरामध्ये फार जुन्या, म्हणजे सगळ्या मंदिराचं काम करायचा, यांच्यामुळे मंदिर आहे अजूनही. So असं आहे. चला, आता पाय पडून घेते. आणि इथे पूजा मांडलेली आहे आणि आज बाबांचं दर्शन. बाबांना मस्त वेल्वेट कलरची शॉल आज नेसवली आहे, वे- रेड. क्या हुआ? बैठो बैठो बैठो. आणि असं छानपैकी. चला, आपण पूजेच्या पाया पडून घेऊ.
अच्युतं केशवं साई दामोदरं भक्तजनवत्सलाते नहीं. भक्त मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं साई दामोदरं.
आणि पूजेच्या पाया पडले. थोड्या वेळाने आता जाईन पण अ, जत्रेमध्ये. माझ्या मैत्रिणी येतील आता इकडच्या, त्यांना भेटेन आणि मग जाते.
तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.